तुम्ही जर खालील बत्तीस सूचनांचे पालन केले तर तुमचा कधीच अपघात होणार नाही. एक, पहाटेच्या सुमारास म्हणजे रात्री बारा ते पाचच्या दरम्यान प्रवास किंवा ड्रायव्हिंग कटाक्षाने टाळावे, कारण यावेळी खूप झोप येत असते. सलग दोन तासांवर ड्रायव्हिंग करू नये, चुका होऊन अपघात घडू शकतो. दर दोन तासांनी ब्रेक घ्यावा, तोंडावर पाणी मारावे, चहा किंवा कॉफी घ्यावी. रात्रीचे ड्रायव्हिंग एकट्याने करू नये, शक्यतो सोबत कुणीतरी असावे. दोन हजार किलोमीटरपेक्षा अधिक प्रवास करायचा असल्यास वाहन सर्व्हिस सेंटरमधून तपासून घ्यावे. रात्रीच्या वेळी ओसाड अनोळखी ठिकाणी गाडी थांबवू नये. दिवसा देखील लघुशंकेसाठी गाडी थांबवायची वेळ आल्यास इंजिन बंद करू नये. गाडीतील डिझेल पेट्रोल पूर्ण संपायची वाट बघू नये. कायम दहा लिटर टाकीत शिल्लक ठेवावे. हवा शक्यतो सकाळी चेक करावी. स्टेपनीमधील हवा देखील चेक करावी. गाडी पेट्रोल इंजिनची असल्यास सकाळीच पेट्रोल भरावे, दुपारी भरू नये, ते योग्य प्रमाणात मिळत नाही. कधीही घाई असल्यास आक्रमक ड्रायव्हिंग करू नये, म्हणजे गाडी खूप फास्ट चालवू नये. पुढील पूर्ण रस्ता रिकामा दिसत असेल तरच ओव्हरटेकिंग करावे, तरीसुद्धा ओव्हरटेकिंग टाळावेच. वाहनाचा वेग कितीही चांगला आणि रिकामा रस्ता असला तरीही जास्तीत जास्त ऐंशी किलोमीटर प्रति तास ठेवावा, कारण कुणीही अचानक मध्ये येऊ शकते. त्याचबरोबर वेगमर्यादा कमी असेल तर गाडी नियंत्रित होते. वाहन ब्रेक दाबून नियंत्रित करण्यापेक्षा गिअर डाऊन शिफ्टिंग करून इंजिन ब्रेकिंग वापरून नियंत्रित करणे शिकावे. इतर वाहनांसोबत शर्यत लावणे टाळावे. दोन ट्रक्सच्या मध्ये गाडी चालवू नये, कारण अवजड वाहन पटकन थांबू शकत नाही किंवा वळू शकत नाही. वळण्याआधी इंडिकेटर नक्की वापरावा. स्टेपनीची देखील हवा कायम चेक करावी. गाडीत चांगल्या प्रतीचा टॉर्च ठेवावा. गावाबाहेरच्या प्रवासाला निघण्याआधी engine oil, brake oil, coolant यांचे लेव्हल तपासावे. गरज असल्यास ॲड करावे. टायर्सची कंडिशन कायम तपासावी. टायरमध्ये अडकलेले खडे काढून टाकावेत. यासाठी लागणारे उपकरण ॲमेझॉनवर सहज उपलब्ध होतात. यामुळे टायर्सचे आयुष्य वाढते. डिझेल इंजिन असलेले वाहन असेल तर स्टार्टर मारल्यावर लगेच रेस करू नये, एक मिनिट आयडल ठेवावे. तसेच प्रवास संपल्यावर इंजिन लगेच बंद करू नये, एक मिनिट आयडल करून मग बंद करावे. असे केल्याने टर्बोचार्जरचे आयुष्य वाढते. सीट बेल्ट नक्की लावावा, कारण तो लावला नसल्यास एअरबॅग ऑपरेट होत नाही. तसेच सीट बेल्ट न वापरल्यामुळे आपले शरीर गाडीच्या बाहेर फेकले जाते, त्याचबरोबर गाडीवर आदळले जाते, आपटले जाते आणि मृत्यू देखील होऊ शकतो.
गाडी वेगात असताना आपली गाडी आणि पुढील गाडी यात सुमारे तीस फूट अंतर ला राखावे. अचानक ब्रेक दाबायची वेळ आली तर फायदा होतो. पत्ता विचारावा लागल्यास शक्यतो ट्रॅफिक पोलीस, पेट्रोल पंप, स्थानिक दुकानदार यांनाच विचारावा. गाडीची कागदपत्रे म्हणजे R C book, P U C, insurance, licence सोबत कायम ठेवावीत. त्याचबरोबर डिजी लॉकर ॲप मोबाईलमध्ये सुद्धा ठेवावे. फास्टॅग अकाउंटमधील बॅलन्स चेक करावा. गाडीतील पाण्याच्या बाटल्या साईडच्या कप्प्यात व्यवस्थित ठेवाव्या. खाली पायाखाली येऊ नयेत. बाटली ड्रायव्हरच्या क्लच किंवा ब्रेक खाली आल्यास मोठा अपघात होऊ शकतो. कोणत्याही अनोळखी व्यक्तीस लिफ्ट देऊ नये, त्यामुळे धोका होऊ शकतो. रात्रीच्या प्रवासात समोर अपघात झालेला दिसल्यास सावध व्हावे. गाडी थांबवू नये. पोलिसांना किंवा हायवे पेट्रोल यांना कळवावे. हा लुटण्याचा ट्रॅप असू शकतो. आपत्कालीन स्थितीत गाडीची काच फोडायची वेळ आल्यास सीटच्या हेडरेस्टचा वापर करता येतो. शक्य झाल्यास गाडीत पोर्टेबल कॉम्प्रेसर आणि पंक्चर काढायचे किट ठेवावे. Always dangerous for driving: overspeed, overtaking, over confidence. आपली सुरक्षितता आपल्याच हाती, आपले आयुष्य आपल्या हाती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.